नमस्कार शेतकरी मित्रांनो, आपली माती आपले लोक या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे. शेतकरी मित्रांनो, बघा, 10 तारखेला अमरावती जिल्ह्यामध्ये चांगली गारपीट झाली. 5-10 मिनिट चांगल्या प्रकारे गारपीट झाली, बोराच्या आकारा एवढी. मी शेतामध्येच होतो शेतकरी मित्रांनो. बघा की असं वाटत नव्हतं की 10 तारखेला संध्याकाळी 5:30च्या दरम्यान गारपीट होईल म्हणून. मी शेतामध्येच होतो. 1:30 वाजतापासून आभाळ गडगडत होतं आणि हवा पण सुटलेली होती आणि तो दिवस आपल्यासाठी काळा दिवस होता शेतकरी मित्रांनो, कारण की आपल्या शेतामध्ये माल पडला होता आणि आता राहिलेच किती दिवस होते शेतकरी मित्रांनो, 15 दिवस राहिलेले होते. 10-15 दिवसात आपण पूर्ण माल गोळा करून काढून मोकळं होत होतो आपण, नाही का. ह्याच आपल्याच मालाची गोष्ट म्हणजे याला आज 99 दिवस पूर्ण होत आहे शेतकरी मित्रांनो. पण इथली गारपीट झाली की पूर्ण मालाचं धिंगाणाच करून टाकला आहे बघा. आता काय होईल शेतकरी मित्रांनो, आता ह्या तर माल गेला, आता ह्या ओला झाला, मार्केटमध्ये ही भाव मिळतील काय ही एक आशाच लागली शेतकरी मित्रांनो आपल्याला, नाही का. आपल्या मालाचे तर भाव स्थिर राहतच नाही. आता साधारण दुकानात जरी गेलं आपण, 1 रुपयाची माचीस जरी आणली त्याचे भाव स्थिर आहे, कधी जा 1 रुपयाची माचीस भेटन, कारण की ते आग लावते ना, आग लावणाऱ्याची किंमत स्थिर आहे शेतकरी मित्रांनो, उलट वाढेल, पण आग विझवणाऱ्याची किंमत कमीच होते शेतकरी मित्रांनो, दिवसेंदिवस कमीच होत आहे. कारण की आपण शेतकरी आहोत शेतकरी मित्रांनो, आणि आपण आग विझवतो, जे भुकीची आग लागते आपल्याला, जे तहान लागते ते आपण आग विझवण्याचा प्रयत्न करतो, कारण की आपण अन्नधान्य पिकवतो म्हणून आपली किंमत कमी आहे, आपल्या मालाला भावच नाही. आता पहा, ह्या माल ओला झाला, इकून तिकून काढला, व्यापारी म्हणते ओला हा याले वाहू टाका, याच्यात मॉइश्चर आहे, नाही का. तिथंही मालात ती भावात ती मार, आणि उरला आपण लाखो रुपये आपण जमिनीत टाकतो आणि त्याची शेवट मातीच होते. आणि किती कष्ट करावे आपण, नाही का. काय नुसतं कष्टच करत राहावे बघा ना, बरोबर नाही का? आता तुम्ही सांगा कमेंट करून का चुकीचं बोलून राहिलो का बरोबर आहे. अशी परिस्थिती आहे आपली. एक यावर्षी टार्गेट होतं शेतकरी मित्रांनो की आपल्याला यावर्षी 12-14चा ॲव्हरेज लागेल, पण तोही घटला, तोही गेला मातीत. किती कष्ट केले, वेळे व्यवस्थापन, वेळेवर त्याला पाणी दिलं, वेळेवर खत नियोजन केलं, सगळ्या गोष्टी आपण वेळेवर करतो शेतकरी मित्रांनो, पण आपल्या मालाला भावही नाही भेटत आणि निसर्गही साथ नाही देत केव्हा केव्हा.
आता तुम्ही माल बघतच आहे. आता व्हिडिओमध्ये बघा गव्हाचं किती नुकसान झालं, तुम्हाला दिसतच आहे. गहू पूर्ण झोपला, त्याला भाव नाही. इथं त्याची तर पुई बनते शेतकरी मित्रांनो, नाही का, गव्हाची, त्याला भाव नाही. तोय मातीसारखाच विकत घेते, बेभाव. त्या ज्या तारखेला पाणी आला आपला 10 तारखेला खूप शेतकऱ्यांचे नुकसान झाले आहे शेतकरी मित्रांनो. हे बघा आपला चना तर गेला, ॲव्हरेज घटला शेतकरी मित्रांनो यंदा चण्याचा, आणि भाव नाही भेटणार, भावही उतरले. 63चे भाव होते अमरावतीमध्ये, आले 6000वर. आता दिवसेंदिवस भाव उतरणारच आहे, कारण की पाणी झाला, आता ओलाच झाला, जसं काय त्याचाच माल होय ओला झाला, आम्ही घेतच नाही, नाही का. बघ ना किती पाण्यानं धिंगाणा करून टाकला. तुमच्या इकडे आले असेल शेतकरी मित्रांनो गारपीट, नक्की कमेंट करून सांगा. अमरावती जिल्ह्यामध्ये 10 वाजता 5:30 वाजता दरम्यान गारपीट आला आहे आणि पूर्ण धिंगाणा करून टाकला आपला. किती कष्ट केले आपण, 12 महिने कष्टच करत राहायचे ना, हाती काय ते धुपारणं, नाही का. तुम्ही कमेंट करून सांगा शेतकरी मित्रांनो की आता या पिकाचं काय होईल. आता समोरही वातावरण कसं राहील हे बघा. आता तर धुवारी पडल्यासारखं दिसत आहे. आज हवा आहे, या हवेनं माल हडकून जाईल थोडाफार, पण झालंच ना. अजूनही मनात भीतीच आहे की अजूनही गारपीट येईल काय. आता जो ह्या राहिलेला माल आहे याचाही धिंगाणा करून टाकन. भाव तर पडणारच आहे, याला काही भाव नाही भेटत आता, कारण की हा ओला झाला, याला मार खाल्ला ना गारपिटीचा माल म्हणून. अरे गारपिटीचा माल आहे, हो गारपिटीचा माल आहे, ताच बापाचा माल आहे, नाही का. ओला झाला माल, कमी भाव दे, कायचा कमी भाव. अच्छा इथले कष्ट केले, इथले कष्ट करून आणले तरी तुम्हाला भाव देत नाही. बघा इकून तिकून आपल्यालाच मरणं आहे. काय करावं काही समजत नाही. कधी कधी वाटते असं शेती सोडून द्या, दुसरं काही करावं, पण शेतीशिवाय आपल्याला पर्याय नाही आहे शेतकरी मित्रांनो. काय करावं दुसरं, काही करा तेच हाल आहे. शेतकरी ह्या शेतकरीच राहून राहिला आणि मोठमोठे उद्योगपती आहे हे श्रीमंत होऊन राहिले, कारण की त्याच्या मालाची किंमत स्थिर आहे. काही घ्या ना दुकानात तुम्ही, काही घ्या, बरोबर आहे, त्याचं ठरवलेलंच आहे. आपल्या मालाची नाही आहे. आपण आग विझवणारे होय ना, आग विझवणाऱ्याची किंमत माहीत आहे तुम्हाला. जो सत्य बोलते त्याची किंमत नाही आहे, जो असत्य बोलते, मिथ्या बोलते त्याची किंमत लई आहे.
है ना. आपण जे पोटात आग लागते भुकीची ते विझवतो ना आपण, कारण की आपण अन्नधान्य पिकवणार आहे. कृषीप्रधान देश म्हटलं जाते आपल्या भारत देशाला. सोने की चिडिया. गहू तर मा बंदच झोपला हो, नाही का? तुमच्या इकडे आले का असं गारपीट? हे बघा आपला चना बघा, आज चण्यात फिरून राहिलो मी, पूर्ण पालाच नाही ठेवला, नाही का? काहीच नाही ठेवला. आता काय किती दिवस राहिले होते आपला माल सोंगाले आले, 10 दिवसात तर माल येत होता सोंगाले, आणि ह्या आला ना टपकला ना इथं. तर आपण निसर्गाले तर काही म्हणून नाही राहिलो, त्याला बंद पृथ्वीचं नियंत्रण ठेवावं लागते शेतकरी मित्रांनो. पण ह्या येतेच कायले का? आता काय जरूरत आहे का? तिकडं डोळे लावून मग, नाही का? तिकडं ऑगस्टमध्ये डोळे लावून सोयाबीनला पाणी पाहिजे तेव्हा डोळे लावते. जेव्हा आवश्यकता आहे तेव्हा येत नाही, जेव्हा आवश्यकता नाही तेव्हा येते. तरी हार नाही मानली शेतकरी मित्रांनो, अजूनही हार नाही मानली. कारण की हार मारून काय करायचं आपल्याला? समोर चालायचं आहे, जगायचं आहे आपल्याला आता, नाही का? काय करायचं आहे आता? झालं ते झालं. पण एक गोष्ट आहे, आपल्याला कष्टच करावं लागणार आहे ना, अशीच हाल होणार आहे आपले, नाही का? बरोबर नाही का? ज्या दिवशी आपला दिवस येईल त्या दिवशी मानाव का बा नाही आले आपले दिवस. माहितीच आहे दिवस कोणते होते तुम्हाला, आहे ना? काही बोलायचं सांगायचं कामच नाही. तर आता असा माल आहे बा आपला, असं इथलं नुकसान झालं आहे. आता हे इथं बघा, हे बघा किती पुरं धिंगाणाच लावला पूर्ण पाण्यानं, गारपिटीनं. हे बघा, हे इकडं सोंगाल्याला ह्या जास्त कर झाला तर इकडं तर पूर्ण गारपिटीनंच फोडून टाकला. इकडं हिरवा आहे थोडा, ते हिरवे घाटे फुटते, ते जास्त गारपीट आली ते फुटते. काय गारपीट होईन ते राजू. हे बघा असे घाटे फुटले आहे ना आपले. आता हे वाळल्यानंतर ऊन तापल्यानंतर हे खालीच खालीच गळणार आहे, याच्यातही नुकसान आहे ना. हे फुटणार आहे आता घाटे, काटपट मारते थोडाफार.
आता काल कुकडे पाणी आला शेतकरी मित्रांनो, आमच्या इकडे काल रात्री पाणी आला, चांगला पाणी आला, ओलीच आहे जमीन. आता याला सुकू द्या लागन, नंतर सोंगा लागन, नंतर लागले आता मार्केटमध्ये न्यायले, तिथंही भाव नाही भेटत. आता आपण इथेच थांबूया शेतकरी मित्रांनो. नक्की कमेंट करा, सांगा की यावर्षी चण्याले भाव किती भेटन म्हणून, नाही का? भाव कमी होईल का वाढन, कारण की लय नुकसान झालं आहे ना आपलं, पूर्ण घाटेच आहे. तर इथेच थांबूया शेतकरी मित्रांनो. आता आज या हरभऱ्याला 99 दिवस पूर्ण होत आहे, आता काही दिवस राहिले. आता वातावरण थोडंसं असं वाटते आजपासून मोकळं होणार, कारण की हवा सुटली. काल हवा नव्हती, गरमी होत होती शेतामध्ये. आज हवा सुटली तर असं वाटते आभाळ दुसरीकडे जाणार, म्हणजे समोर लांबणार. म्हणजे महाराष्ट्रात काही आलाच नाही पाहिजे. महाराष्ट्रात काय 28ही राज्यात नाही आला पाहिजे पाणी, कारण की आताची अवस्था कोणती आहे शेतकरी मित्रांनो, मालाची अवस्था. आता माल शेतकऱ्यांचा रब्बी हंगामातला माल निघत आहे. या फरवरी, मार्च, एप्रिल हे 3 महिने पाणीच नको शेतकरी मित्रांनो. इकडे याच्या अगोदर जर पाणी आला असता चालला असता, पण गारपीट नको, नाही का? हे शेवटचे महिने आपल्याला फार आवश्यक आहे. याच्यात कोणतीच निसर्गाची आपत्ती नको. हे माल आपला माल निघतो ना, आपला माल निघतो शेतकरी मित्रांनो. त्या दिवशी असं वाटत नव्हतं, मी शेतामध्येच होतो, खूप आभाळ झाकून आलं होतं. 1:30 वाजतापासूनच आभाळ गरजल्या, असं वाटत होतं का पाणीच येईल बा, साधारण गारपीट येणार नाही, कारण की गारपीट सहसा आपल्या परिसरात पडत नाही. यावर्षी पडली मात्र, लवकर आली यावर्षी गारपीट. बघा आहे ना, पार पालाच नाही ठेवला, पार घाटे फाटे पार फोडूनच टाकले. हे बघा, हे का आहे ना, हे का, हे बघा, हे बघा, हे घाटे फुगून राहिले ना हरभरे, हे बघा ना, आहे ना, हे हरभरे पहा ना, माल पहा काय होईल याचा आता, आहे ना, माती मोल झाला, जास्त नुकसान आहे आपलं. चला असो काही असो, आता शेतकरी मित्रांनो तुमच्या इकडे सांगा गारपीट आलं काय तर नक्की कमेंट करून सांगा. धन्यवाद शेतकरी मित्रांनो. आता नेक्स्ट व्हिडिओमध्ये भेटूया आपण पुन्हा नेक्स्ट व्हिडिओमध्ये. धन्यवाद.